आता इथं नगरपंचायत आहे साहेब, टेक्निकली ती आता नगरपंचायत आपल्या म्हणजे भाजप म्हणून नाहीये, परंतु आपली नगरपंचायत नाही म्हणून त्या ठिकाणी एखादी योजना मंजूर करायची नाही, आपली नगरपंचायत नाही म्हणून एखादा सिमेंट रस्ता द्यायचा नाही, आपली नगरपंचायत नाही म्हणून तिथं बस स्टँड बांधायचं नाही. हे धोरण आम्ही कधीच त्या ठिकाणी अवलंबलं नाही. तर नगरपंचायत कुणाची का असेना किंवा नगर परिषद कुणाची का असेना, परंतु हा नागरिक हा आपला आहे आणि आपल्याला नागरिकासाठी काम करायचंय ही भावना ठेवून मी मागच्या काळामध्ये या सगळ्या मंजुऱ्या दिल्या आणि त्यासाठी म्हणून आज मला खऱ्या अर्थानं आनंद होतोय. संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर असतील, आता याची मुभा तुमच्या हातात आहे की हे काम दर्जेदार झालं पाहिजे, काम नीट झालं पाहिजे. हे शासन देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चालणारं शासन आहे आणि त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरनी जरा त्या ठिकाणी कामामध्ये जरा दिरंगाई केली किंवा दर्जेदार दर्जाहीन केलं तर निश्चितपणे शासन दरबारी ते उत्तर देण्यास पात्र ठरतील. आणि म्हणून तुमची सुद्धा जबाबदारी आहे. तुम्हाला जर आढळलं की इस्टिमेट प्रमाणे काम चालू नाही तर तुम्ही सरळ हाताने मला त्या ठिकाणी संपर्क साधा.